नमस्कार. आज फेसबुक लाईव्ह येण्याचं कारण माढा विधानसभेची दोन हजार चोवीस ची निवडणूक, लोकसभेला पंचावन्न बावन्न हजार पाचशे मताचं लीड मिळाल्यापासून माढा विधानसभा मतदारसंघामध्ये विधा विधानसभा निवडणुकीचं वारं फार जोरात व्हायला लागलं. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काहीतरी कौटुंबिक जबाबदारी असते आणि मला एक कन्या आहे, तिचं लग्न करणं ही माझी जबाबदारी होती आणि काल पंधरा जुलैला तिचा एंगेजमेंट आणि साखरपुडा झाला. चार डिसेंबरला लग्न आहे. माझ्याकडे आयुष्यामध्ये मला एकच जबाबदारी होती, ती सुद्धा मी आता पूर्ण केलेली आहे. आता मी पूर्ण वेळ तुमच्यासाठी देऊ शकतो. काही सहकाऱ्यांचं गेल्या महिन्यामध्ये मला वारंवार सांगायचे, बाबा तुम्ही जरा भेटी गाठी घ्या, तुम्ही जरा सक्रिय व्हा. मी त्यांना सांगितलं, आपण दोन हजार एकोणीसची निवडणूक पराभूत झाल्यापासून कायमस्वरूपी आपण संपर्कात आहोत. ज्यांनी आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी काम सांगितलं, त्या सगळ्यांच्या संपर्कात आपण आहोत. त्यामुळं आपण काहीतरी निवडणुकीपुरतं करतोय असं नाही. मी अनेक वेळा सांगतो की होय, मला आमदार व्हायचे. मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी आमदार झाल्यानंतर काय करणार नाही. मी विधानसभेची निवडणूक सोडून दुसरी कुठलीही निवडणूक ना मी लढवणार, ना माझ्या कुटुंबातला कुठला व्यक्ती लढवणार किंवा त्यांची नियुक्ती मी कुठल्या ठिकाणी करणार. मी ठेकेदारीचा व्यवसाय करणार नाही, मी कुठला कारखाना काढणार नाही, मी स्वतः कुठली संस्था काढणार नाही, मी अधिकाऱ्यांना पैसे घेऊन इथं आणून त्यांच्यामार्फत काही भ्रष्टाचार करणार नाही, मी दलाली घेणार नाही. माझ्या प्रपंचासाठी मी आमदारकीचा उपयोग करणार नाही. हे का करणार नाही, तर या अगोदरच्या आमदारांनी सगळे हेच केले. ठेकेदार स्वतः संस्था सगळ्या काढायच्या प्रपंचासाठी आणि आमदारकीचा उपयोग हा जनतेसाठी न करता स्वतःच्या पापाला झाकण्याकरता केलाय. आपल्याला पापच करायचं नाही तर आपल्याला झाकायची वेळ येऊ नये, हा माझा उद्देश आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की आमदारकीचा उपयोग हा माझ्या स्वार्थासाठी मी करणार नाही. आता तुम्ही म्हणणार की तुम्हाला पैसे मिळवायचे नाही, तुम्हाला ठेकेदारी घ्यायची नाही, तुम्हाला संस्था काढायची नाही, तुम्हाला तुमच्या घरातल्याला कोणाला पद द्यायचं नाही, मग तुम्हाला आमदारकी तर कशाला पाहिजे?
आता सोशल मीडियाचा जमाना आहे, कुठल्याही गावामध्ये जर गेलं, कुठल्याही पक्षाचा सत्ताधारी असो विरोधी असो, फार लोक गोळा होतात असं मला वाटत नाही. तिथल्या गावातल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांनी बळजबरीनं कार्यक्रमाला शोभा यावी म्हणून बोलवून आणायची. आणि सोशल मीडिया हे सगळ्यात चांगलं माध्यम आहे की स्टेजवरनं एखाद्या भाषण करायचं असेल तर अनेक वक्ते असतात, त्यामुळे पुरेसा वेळ मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला माझी भूमिका कळली पाहिजे. म्हणून मी आज असं ठरवलंय की प्रत्येक आठवड्याला मला का आमदार व्हायचंय हा एक विषय घेऊन मी साधारणतः दहा आठवडे प्रत्येक मंगळवारी सकाळी अकरा वाजता मी तुमच्या समोर येणार आहे आणि मला का आमदार व्हायचंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. आज फक्त मी तुम्हाला मला का व्हायचं नाही एवढंच सांगितले. आणि मी हे राजकारणी म्हणून बोलत नाही, सगळ्यांना तुम्हाला माझ्या स्वभावाची अंदाज आहे, सवय आहे की मी एकदा बोललं तर मी ते तडीस नेण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याकडे साधन सामुग्रीची कमतरता आहे, समोरच्यांकडे एवढे कर्मचारी आहेत की त्यांनी जरी कारखान्यावरती किंवा कुठं कामाला घेतलं असतं ते बिनधास्तपणे त्या निवडणुकीच्या कामामध्ये त्यांना लावतात. आणि नुसता काटा आणि रिकव्हरीचा जर विचार केला तेवढे मारलेले सुद्धा दोन अडीचशे कोटी रुपये त्यांना वर्षाला मिळतात. त्यामुळे प्रचंड अशी मोठी ताकद असताना त्यांच्या समोर आपण लढत असताना मी एकटा काहीही करू शकणार नाही. जर परिवर्तन करायचं असेल तर ज्या ज्या लोकांना माझी भूमिका पटते, ज्या ज्या लोकांना गेल्या तीस वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, ठेकेदारीच्या रस्त्याच्या कामाचा दर्जा असेल किंवा पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, शेतीच्या पाण्याचे प्रश्न असतील, ह्या अनेक गोष्टीमध्ये काही झालं नाही. जसं पाण्यावरती, पावसाच्या पाण्यावरती लहान मुलं ती का कागदाची नाव करतात, ती जशी वाहत जाते तसं स्वतःच्या स्वतः काय झालं असेल ते झालं असेल, परंतु श्रेयवाद हा खूप असतो. आणि ह्या सगळ्यावरती सविस्तरानं मी तुमच्याशी बोलणार आहे. मला तुमच्याकडनं एवढ्या सहकार्याची अपेक्षा आहे की आपण सगळेच तालुक्यातले मतदारसंघातले लोक मला फ्रेंड असू शकत नाही, पण तुम्ही जर ह्या सगळ्यांनी ज्यांना ज्यांना पटतंय त्या सगळ्यांनी जर ह्या पोस्ट शेअर केल्या किंवा त्या व्हॉट्सअपवरती आपल्या आपल्या गावातल्या ग्रुपवरती टाकल्या तर मला वाटतं आपली भूमिका त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जाऊ शकते. त्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे की प्रत्येक मंगळवारी सकाळी अकरा वाजता एका वेळेस एकच विषय, कारण शेवटी जर फेसबुक लाईव्ह सुद्धा जर अर्धा तास तासाचं झालं तर समोरच्या माणसाला बघू वाटत नाही. त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये एक विषय, असं दहा जे तालुक्यातले विषय आहेत आणि त्यासाठी मी काय करणार आहे हे मी आपल्या समोर येणार आहे. प्रत्येक वेळेस आपण समक्ष बघालच असं नाही किंवा लाईव्ह बघावं असंच नाही, कारण आता लिंक आम्ही तुम्हाला पाठवणार, तुम्ही त्या लिंकला जर शेअर केलं तर या तालुक्यामध्ये परिवर्तन व्हायला काय वेळ लागणार नाही. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की गावगावचे पुढारी एका बाजूला आणि जनता एका बाजूला. जनतेने जर ठरवलं, खरंच आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटतं की बावन्न हजार पाचशे पंधरा मताचं लीड या तालुक्यातल्या जनतेने दिलं. आणि लोकसभा विधानसभेचे विषय थोडे वेगळे आहेत. लोकसभेला संविधान किंवा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाबद्दलची नाराजी असे विषय होते. या ठिकाणी आपल्याला स्थानिक मुद्द्यावरती आमदार, तुम्ही कारखाने काढले, लोक म्हणतात ऊस कुठे घालायचा, मला त्याचं वाईट वाटत नाही. तुम्ही कारखाने काढा, चांगले चालवा, चांगले दर द्या, पण जी सत्ता सगळ्या एकाच्या हातात देण्यामुळे जे आपल्या तालुक्याचं गेल्या तीस वर्षामध्ये नुकसान झाले ते भरून निघावं असं ज्याला ज्याला वाटतंय त्यांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं. त्या ठिकाणी मी माझा व्हॉट्सअप नंबर तर जवळजवळ सगळ्याकडे आहे, आपण मला डायरेक्ट ही सूचना करू शकता, व्हॉट्सअप मेसेजद्वारे करू शकता. त्यामुळं प्रत्येक मंगळवारी सकाळी अकरा वाजता एका विषयासाठी मी तुमच्या समोर येणार आहे. मी निवडणुकीपर्यंत तुमच्या समोर भूमिका मांडणार आहे आणि तुमचा निर्णय ऐकणार आहे. तरी कृपया आपण ऐका, पुढे शेअर करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.